अगं ए सुनबाई, अगं हातात जरा एखादी बांगडी बिंगडी घाल. अगं एक बांगडी नाही तुझ्या हातात.
काय झालं ग आई?
काय नाही अरे, काय नाही अरे, तिला म्हणतो ते हातात बांगड्या बिंगड्या घालती का नाही? नसती घाली तर नको घालू. आजकालच्या कोणत्या पोरी बांगड्या घालतात रोज हातात?
ये क्या है?
अगं सुनबाई, अगं कवा तरी साडी घालीत जा. येऊन जाऊन ते ड्रेस आणि गाऊनच घालून बसलेली असती तू.
आई, अगं आई, काय झालंय? का म्हणून ओरडती?
लेकिन एक
अरे काय नाही, तुझ्या बायकोला म्हणतो ते साडी बिडी घालता येते का नाही? नसली येत तर मी शिकविते.
有人，
आजकालच्या पोरीला कुठे येतात साड्या घालता? येईन हळूहळू.
और अभी तो रुको.
अगं सुनबाई, स्वयंपाक बिपाक येतोय का नाही तुला? जरा स्वयंपाकाला हात लावीत जावा. ऑनलाईनच खायचं काम चालत आहे सगळं.
अरे काय गोंगाट लावलाय?
अरे काय नाही, हा चाललंय आमचं सासूनांचं स्वयंपाकातलं काय काय येतंय बनवता. तसं आजकालच्या पोरीला कुठं लय स्वयंपाक जमतोय. हा भेटत आहे ना सगळं ऑनलाईन. हा ते तुमचं काय असतंय ना ते पिझ्झा, बर्गर, चायनीज, हा ते भेटत आहे ना सगळं ऑनलाईन. मग काय टेन्शन आहे तुम्हाला? अगं सुनबाई, जरा घराची साफसफाई ठेवी जा नीटनेटकी. अगं घर साफ राहिलं तरच घरात लक्ष्मी येती.
अगं आई, हीच आपली लक्ष्मी आहे.
काय नाही अरे, तिला सांगत होते घरात थोडं असं जरा झाडलोट करीत जावा, हा थोडं असं घरात डेकोरेशन करीत जावा, छान वाटतं मग.
有人。
नुसता बायकोचा बैल झालाय बाई हा. काय बोलायला गेलं का आलाच मधी.